श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे चार फेब्रुवारी, वार मंगळवार आणि आज आलेली आहे रथसप्तमी. रथसप्तमी हा भगवान सूर्यदेवांच्या उपासनेचा दिवस मानला जातो. रथसप्तमी ही आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप अनन्यसाधारण महत्त्वाची मानली जाते. भगवान सूर्यदेव हे तेजाचे, प्रकाशाचे प्रतीक मानले जातात. भगवान सूर्यदेव हे सर्व ग्रहांचे राजा मानले जातात आणि भगवान सूर्यदेवांची उपासना केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सर्वांना तेजस्व, त्याचबरोबर सामर्थ्य, युक्ती, बुद्धी सर्वांना मिळत असते. हा जो दिवस असतो तर तो भगवान सूर्यदेवांची कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस असतो. याच दिवशी भगवान सूर्यदेवांची जी पृथ्वी तलावरती किरणे आहे तर ती सर्वात प्रथम पडली होती, त्यामुळे याला रथसप्तमी असे म्हटले जाते. या दिवशी आपल्याला भगवान सूर्यदेवांचे चित्र किंवा फोटो काढून त्याचे आपल्याला पूजन करायचं असतं आणि आपल्या घरामध्ये भगवान सूर्यदेवांकडे प्रार्थना करायची असते. त्याचबरोबर आज रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला काही उपाय आणि काही सेवा करायच्या आहेत, जेणेकरून आपल्या घरामध्ये जे काही दुःख, दारिद्र्य, अडचणी आहेत ना तर ते दूर होतील, आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व संकटांचा नाश होईल आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये पैशांची कधीच कमतरता भासणार नाही. त्यासाठी आज संध्याकाळी आपल्याला हा जो एक दिवा आहे तर तो लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे आपल्या घरात चहूबाजूने पैसा येईल, आपण राजासारखे जगाल आणि आपल्या घरातील सात पिढ्यांचं जे दारिद्र्य आहे तर ते नष्ट होईल. आपण जे मकर संक्रांतीला हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवत असतो त्याची जी समाप्ती आहे तर ती रथसप्तमीला होत असते आणि रथसप्तमी हा जो दिवस आहे तर तो खूप खूप महत्त्वाचा मानला जातो. भगवान सूर्यदेव जे आहेत तर ते आदिती आणि कश्यप यांचा पुत्र आहे आणि हा जो दिवस आहे तर त्यांचा जन्मदिवस म्हणजेच सूर्यजयंती या नावाने सुद्धा आपल्याला ओळखला जातो. या दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर तुळशी पुढे किंवा आपल्या देवघरासमोर सात घोड्यांचा रथस्वार असलेल्या सूर्याचे चित्र काढून त्याचं पूजन करायचं असतं. त्याचबरोबर अंगणात दीप प्रज्वलित करून आपल्याला बघा जी दूध असते तर ते दूध उतू घालवायचं असतं. त्याचबरोबर जे हे सात घोडे असतात तर ते आठवड्यातील सात वार दर्शवतात आणि रथाची बारा चाके आहेत तर ते बारा राशींचे प्रतीक मानले जाते. या दिवशी आज आपल्याला आपल्या घरामध्ये बघा आदित्य हृदय स्तोत्रमचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला आज काय करायचं आहे तर थोडंसं गाईचं जे शुद्ध तूप असतं ना तर ते घ्यायचं आहे आणि ते आपल्या करंगळी शेजारच्या बोटाला तुम्हाला लावायचं आहे. त्यानंतर पहिल्यांदी ओम आदित्याय नमः म्हणत म्हणत ते सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या कपाळाला लावायचं आहे. त्यानंतर परत ओम आदित्याय नमः म्हणायचं आणि तुमच्या कंठाला लावायचं आहे आणि परत ओम आदित्याय नमः म्हणत म्हणत तुम्हाला ते तुमच्या नाभीवरती लावायचं आहे. याने आपल्या कुंडलीतील सूर्यग्रह जो आहे तर तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये मजबूत होत असतो आणि आपल्याला शुभ परिणाम देत असतो. भगवान सूर्यदेव हे आपल्याला सुख, संपत्ती, सत्ता, वर्चस्व प्रदान करत असतात. एखाद्या व्यक्तीकडे बघितलं की तो किती तेजस्वी वाटत असतो आपल्याला, कारण का कारण त्याच्या कुंडलीमधील जो सूर्यग्रह आहे ना तर तो खूप मजबूत असतो. त्यामुळे आपल्या कुंडलीमधील सूर्यग्रह मजबूत करण्यासाठी हा छोटासा उपाय तुम्ही तुपाचा नक्की करा. त्याचबरोबर आज संध्याकाळी बघा काय होतं ना, आपल्या घरामध्ये खूप पैसा येतो पण तो पैसा टिकत नाही. नेहमी पैसा कुठे ना कुठे खर्च होत जात असतो. घरामध्ये आपण कोणतंही काम जे आहे तर ते निर्विघ्नपणे पार पडत नाही. घरामध्ये येणारे जे काही संकट, दुःख, अडचणी आहे तर त्याला आपण कंटाळून जात असतो. त्यामुळे आपल्याला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. भगवान सूर्यदेव हे जे आहे तर ते अग्नीचं प्रतीक आहे आणि दिवासुद्धा एक अग्नीचं प्रतीक आहे. दिव्यामध्ये जी अग्नी असते ना तर ती भगवान सूर्यदेवांचंच एक प्रतीक मानलं जातं. त्यामुळे आपल्याला आपल्या घरामध्ये हा जो दिवा आहे तर तो आपल्याला लावायचा आहे. आता हा दिवा कशा पद्धतीने लावायचा त्याची आता आपण माहिती घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये ओम सूर्याय नमः लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुमच्यावरती भगवान सूर्यदेवांची भरभरून कृपा होईल. तर काय करायचं आहे, सर्वात प्रथम तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. दिवा कोणता, तर तुम्हाला मातीची जी पणती असते तर ती घ्यायची आहे. मातीच्या पणतीमध्ये पंचतत्व असतात. मातीची पणती जी आहे तर ती ऊन, वारा, माती, पाऊस, पाणी यापासून संपूर्ण या पंचतत्वांपासून बनवलेली असते. त्यामध्ये सूर्याची जी तत्व आहे तर ती सुद्धा मिक्स झालेली असतात. त्यामुळे इथे आपल्याला मातीची जी पणती आहे तर ती घ्यायची आहे. मातीची पणती घेतल्यानंतर काय करायचं आहे, हा दिवा आपल्याला संध्याकाळी सहा ते साडेनऊ जो माता लक्ष्मीच्या आपल्या घरामध्ये येण्याचा कालावधी असतो या कालावधीमध्ये तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. आता तुम्हाला जर या कालावधीमध्ये म्हणजे साडेनऊपर्यंत शक्य नसेल तर तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत कधीही हा उपाय करू शकता. काय करायचं आहे तर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेट घेतल्यानंतर ह्या दिव्यामध्ये तुम्हाला जो लाल कलरचा रक्षासूत्र असतं बघा, ज्याला आपण कलावा म्हणतो, तर त्या रक्षासूत्राची वात तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायची आहे आणि या दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचं जे तेल असतं तर ते टाकायचं आहे. आता तुमच्याकडे जर तिळाचं तेल नसेल तर तुमच्याकडे जे कोणतं तुम्ही पूजेसाठी तेल वापरत असाल तर ते तेल तुम्हाला वापरायचं आहे. एखादा उपाय, एखादी सेवा आपण ज्या वेळेस करतो त्या त्यावेळेस आपल्या मनामध्ये एक पॉझिटिव्ह विचार, पॉझिटिव्ह थिंकिंग जर आपण ठेवलं तर त्याचा खूप खूप चांगला फायदा हा आपल्याला होत असतो. रथसप्तमीच्या दिवशी आपण सप्तधान्य पूजत असतो, तर या सप्तधान्य जे आहे तर ते तुम्हाला त्या प्लेटमध्ये ठेवायचं आहे. मग त्यामध्ये तुम्ही तीळ हे आवर्जून ठेवायचे आहे आणि ज्वारी ठेवू शकता, बाजरी, गहू आणि बाकीच्या ज्या काही सर्व डाळी आपल्याकडे असतात तर त्या अशा पद्धतीने तुम्हाला सप्तधान्य अगदी थोडं थोडं तुम्हाला त्या प्लेटमध्ये ठेवायचं आहे.
त्यानंतर हा जो दिवा आहे ना तर तो तुम्हाला त्या प्लेटमध्ये वरती त्या धान्यावरती ठेवायचा आहे. नंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. देवघरासमोर बसायचं आहे आणि दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर त्या दिव्यासमोर बसून सर्वात प्रथम तुम्हाला आदित्य हृदय स्तोत्र, हे भगवान सूर्यदेवांचं स्तोत्र आहे, खूप प्रभावी स्तोत्र आहे. हे स्तोत्र तुम्हाला त्या दिव्यासमोर बसून म्हणायचं आहे. आणि त्याचबरोबर पुढचं जे स्तोत्र आहे ते म्हणजे माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुम्हाला कमला स्तोत्रमचं पठण करायचं आहे. हे जे दोन्ही स्तोत्र आहे तर ते तुम्हाला गुगलवरती मिळून जातील, तुम्ही सर्च करा, तुम्हाला त्याची पी डी एफ लगेच मिळून जाईल. आणि हे दोन्ही स्तोत्र तुम्हाला वाचायचे आहे. आता जर तुमच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक असेल तर त्यामध्ये आदित्य हृदय स्तोत्र हे आहे, त्यामधनं तुम्ही वाचू शकता. दिवा कमीत कमी एक तास तरी जळेल याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आपल्या संपूर्ण सेवा झाली की माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, माझ्या घरामध्ये असणारी सर्व दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी दूर कर. या घरामध्ये तू भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी तुम्ही दोघेही अखंड निवास करा. या घरामध्ये पैसा जो येतो तो स्थिर असू द्या, चिरकाल असू द्या, अप्राप्त लक्ष्मी मला प्राप्त असू द्या, अशी आपल्याला तिथे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर दिवा थंड झाला की त्यानंतर दिव्यातली जर वात शिल्लक असेल तर ती तुम्ही निर्मल्यामध्ये टाकून द्यायची आहे. आणि दिव्याच्या खाली जे आता आपण सप्तधान्य ठेवलेले होतं तर ते जे धान्य आहे तर ते तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचं आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पक्षी येत असतील ना तर तिथे तुम्हाला ते पक्ष्यांना खाण्यासाठी ठेवायचं आहे. अगदी तुम्ही उद्या म्हणजेच बुधवारी सकाळी जरी ठेवले तरीही चालेल. आणि थोडेसे जे धान्य आहे तर ते आपल्या रोजच्या धान्यांमध्ये तुम्हाला मिक्स करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा जो फायदा आहे तर तो होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.